गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहूयात महत्त्वाची बातमी. शेअर मार्केटमधील गुंतवणुकीत फसवणूक झाल्यानंतर गुंतवणूक घेणाऱ्या पुण्यातील एका तरुणाचे अपहरण करण्यात आलं. त्याला अकलूज येथील शेतामध्ये नेऊन अमानुष मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आठ गुंतवणूकदारांसह त्याच्या साथीदारांवर चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अपहरण झालेल्या तरुणाचे नाव इम्रान चौधरी असे आहे. तो मूळचा अकलूज येथील आहे. चौधरी याने दिलेल्या तक्रारीनुसार त्याने आणि त्याच्या भावाने बुल्स कॅपिटल या कंपनीमार्फत अकलूजमधील गुंतवणूकदारांकडून सुमारे पंचवीस कोटी रुपये जमा करून व्हिप्स या शेअर मार्केटशी संबंधित कंपनीत गुंतवले होते. दरम्यान दोन हजार तेवीसमध्ये व्हिप्स कंपनीवर अंमलबजावणी संचालनालयाने ईडी कारवाई केल्यानंतर कंपनीचे व्यवहार थांबले आणि गुंतवणूकदारांचा परतावा मिळणे बंद झाला. परिणामी गुंतवणूकदारांकडून चौधरी बंधूंवर दबाव वाढत गेला. चोवीस मे रोजी चंदननगर परिसरातून चौधरी हे डॉक्टर मित्रासोबत जात असताना मुंढवा सिग्नलजवळ त्यांची गाडी अडवून चार जणांनी त्यांचे अपहरण केले. चौधरी यांच्या तक्रारीनुसार आरोपी चैतन्य तोरसकर, लकी अण्णा आणि अजित तोरसकर यांनी त्यांना अकलूजमधील एका शेतात तीन दिवस डांबून ठेवले. या कालावधीत चौधरी यांना लाकडी दांडके, लोखंडी पाईप, रस्सी आदींचा वापर करून अमानुषपणे मारहाण करण्यात आली. त्याचबरोबर त्यांच्याकडून जबरदस्तीने कागदपत्रांवर सह्याही घेतल्याचा आरोप आहे. चौधरी यांनी आरोप केला की मूळ गुंतवणुकीच्या चार कोटी रुपयांवर दहा कोटी रुपयांची मागणी करण्यात आली आहे. पैसे दिले नाही तर तुला आणि तुझ्या कुटुंबाला ठार करू अशी धमकी दिली गेली. चौधरी यांनी सोलापूरमध्ये काही काळ लपून राहिल्यानंतर पुण्यात परत येऊन चंदननगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी चैतन्य तोरसकर, अजित तोरसकर, लकी अण्णा, अक्षय राजा नायकवडी यांच्यासह इतर अनोळखी व्यक्तींविरुद्ध अपहरण, मारहाण, जबरदस्ती आणि धमकी यांसारख्या गंभीर कलमान्वये गुन्हा नोंदवला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.